नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी आज पुन्हा एकदा राज्याचे उपमुख्यमंत्री गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना कडक इशारा दिला असून फडणवीसांना खडे बोल सुनावले आहे. नेमकं यावेळी मराठा आंदोलक जरांगे पाटील काय बोललेत पाहूया.
सोडून ते विरोध करणार आहे मरूस तर ते काही कामातून गेलं त्याला जाता जाता भांडणं लावून जायचे ओबीसी तर मराठ्यात दुसरं काही काम नाही त्याचं. ते तेवढंच काम आहे त्याला. मराठ्यात आणि ओबीसीत भांडण लावायचं आणि आमच्यात काय होत नाही. त्याचं सगळ्यात मोठं डोकं कुठं उठत आहे माहिती आहे का? भांडणं कम लागणार ओबीसी बांधवात आणि मराठ्यात. त्याचं इथं जास्त दुखत आहे पोट, आमच्यात लागत नाही. कारण आम्ही रोज एकमेकात खातो पितो उठतो उड्या मारतो आनंदानं सुखादुखात सगळं चालू आहे आमचं, आम्ही खेळत नाही. त्याची पोट जळी तिथं आहे, त्यांच्या भांडणं लागणार. आम्ही काय लावून घेत नाहीत आमच्या आमच्यात भांडणं. तो तर प्रमाण असं उड्या हाण उड्या हाणून उड्या हाणून त्याचं वजन कमी होऊन एखाद्या दिवशी पुटकून जातं का काय काय यंत्रणा कोणत्यात म्हणा सांगत आहे ना ते जा तिकडे. त्याला काय त्याला कळालं आता मराठी आरक्षणात गेले काहीतरी बराळायचं म्हणून बराळायचंय. ओबीसी बांधवांना गावखेड्यातल्या माझी विनंती आहे, मराठा बांधवांना सुद्धा आपण एकत्र राहा. हे राजकारणी लोक आहेत आपल्यात वाद लावतील, जे खरं आहे ते होणार आहे. मराठ्यांच्या नोंदी मिळाल्यात मराठा आरक्षणात जाणार आहे 100% आणि मराठा समाज गेलेला सुद्धा आहे. त्यामुळं अहो आमची नियत चांगली आहे, साफ. आमच्या डोक्यात जर काय असताना तर कालचा जो कायदा पारित झालाय तो वाचून बघा. अध्यादेश जो आहे ना कालचा तो वाचून बघा एकदा. मराठा समाजाला सगळ्या सोयऱ्यांना नोंदी असलेल्या बांधवांच्या माध्यमातून प्रमाणपत्र देण्यात यावं यासाठी तरीही त्या ठिकाणी सगळ्या ओबीसी बांधवांना सुद्धा त्यांचे जर कोणी सोयरे राहिले तर त्यांनाही मिळावं. म्हणजे कायदा दोन्हीसाठी पण आहे. कालचा आंदोलन आम्ही केलं, फायदा आमचा व्हायला पाहिजे, आमचा झाला त्यांचा झाला आम्ही म्हणू शकलो असतो, म्हणायचं असतं तर. आंदोलन आम्ही केलं, यांना कशामुळे फायदा? उडवा हे उडवा पहिले इथून, यांचं ठेवू नका याच्यात. आमची नियत जर खराब असती तर आम्ही उलट म्हणलं आमच्या लेकरात चांगलं होतंय होऊ द्या ना त्यांच्या, पण त्यांच्या जर एखाद्या सोयऱ्याकडे नसेल तर त्यांच्या नोंदीच्या आधारावर ते जुने त्यांचे नोंदी आहेत त्यांच्या आधारावर तो पण घेईन ना, हो द्या ना गोरगरिबाचं कल्याण. हे मस्त श्रीमंत झाले सगळ्या दुनियाचे. आमचे नियत खराब नाही आहे सामान्य ओबीसी बांधवांसाठी, यांची आमच्या सामान्य मराठीसाठी आई लागलाच बडबड करायला पुन्हा काही होणार नाही त्याच्या जिनी. याचा अर्थ असा आहे ह्यो कायदा पक्का आहे, तो जितकं वळवळ करीन तितकं समजायचं इकडं ह्यो कायदा पक्का आहे.
तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.